मग ते लिव्ह-इन रिलेशनशिप फक्त आहे, तेवढ्या पुरतं इंद्रियतृप्तीपुरतं राहणं हे फार घातक आहे आणि आपल्या कार्यावरती आपण केंद्रित राहू शकत नाही.
हं.
आणि त्याला मग नियम बाह्य कार्य करतो आणि नियमाचं उल्लंघन केलं तर मग कोणी आत्महत्या, स्वतः आत्महत्या करतं किंवा त्या स्त्रीला, त्या मुलीला मारतं की त्या मुलाला ती मुलगी मारते, असे प्रकार घडतात ते लिव्ह-इन रिलेशनशिपमुळे आहे.
हं.
तर आपल्याला लिव्ह-इन रिलेशनशिप नको, आपल्याला फक्त रिलेशनशिप फक्त असणं आवश्यक आहे. संबंध हा पारिवारिक संबंध जो होता त्यामध्ये परिवारामध्ये असल्यामुळे काय राहायचं की लोकांवरती समाजाचा पगडा होता आणि मग घाबरायचे, नियमात राहायचे आणि दुसऱ्याकडे लक्ष देत नव्हते.
हं.
आता लोक जे म्हणतात यौन संबंध, यौन सुख किंवा पारि संसारिक सुख ते मिळालं की संपलं, पण ते जर त्याला तरुण वयात मिळालं मग जीवनात काही प्राप्त करण्यासारखं राहत नाही.
हो. हं.
मग काय करायचं? मग शेवटी पर्याय वाटतं मला जीवन संपवतो, माझं जीवन संपलं.
हं.
मग एक तर व्यसनाकडे वळतो किंवा मग आत्महत्याकडे वळतो आणि त्यामुळे समस्या वाढलेल्या आहेत.
हं.